नमस्कार, law with vidhi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण इथून मागे बरेच व्हिडिओज बनवलेले आहेत. जर आपण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे या चॅनलवरचे कायदेशीर व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आपण इथून मागे पोटगी किंवा पती पत्नीविषयीचे बरेचसे व्हिडिओ बघितलेले आहेत. जर तुम्ही पाहिले नसतील तर पहा व शेअर करा, लाईक करा, म्हणजे आपल्या नातेवाईकांमध्ये जर कुणाला गरज असेल तर त्यांना त्याचा त्या व्हिडिओचा उपयोग होईल. तर आपण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की पत्नीने जर पतीवर बदनामीची केस केली असेल किंवा त्याच्या घरच्यांवर बदनामीची केस केली असेल तर आपण त्या त्यासाठी काय करू शकतो किंवा त्याच्यासाठी काय पर्याय आहेत, आपण हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बऱ्याचदा काय होतं, पतीवर बऱ्याचदा पतीवर पती क्लायंट असतात की त्यांनी सांगितलं असतं की माझ्यावर खोटे आरोप झालेले आहेत किंवा माझी बदनामी झालेली आहे, किंवा मग आता जर समजा तिने के पत्नीने जर केस केलेली असेल तर ती प वृत्तपत्रात आलेली असेल किंवा पोलीस स्टेशनला त्याला वारंवार बोलवण्यात असेल, प्रतिष्ठित व्यक्ती असेल व पोलीस स्टेशनला बा वारंवार बोलवण्यात असेल येत असेल, चार चौघात जर त्याची चौकशी होत असेल, पेपरला नोटी पेपरला ती बातमी येत असेल, तर आरोपीले के आरोपी आर आरोपी म्हणजे पतीच्या सांगण्यावरून आरोप केलेले कोणतेही कृत्य ते त्यांनी केलेले नाही व त्यावर त्याचं त्याचं म्हणजे त्यांनी क कुठलाही हे कृत्य केलेलं नाही आहे असं त्यांचं म्हणणं असतं की मी कोणतंही कृत्य केलेलं नाही आहे तरीही माझी माझी माझ्यावर खोटं आरोप करण्यात आलेले आहेत, माझी बदनामी झालेली आहे, वृत्तपत्रात आलेलं आहे, चार चौघात चौकशी केलेली जाते किंवा चार चौघं आपल्याला विचारतात, तर त्या त्याच्यावर आपल्यासाठी पर्याय काय आहे, बदनामी जर झाली असेल तर पर्याय काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर चॅनलला जर आपल्या सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, म्हणजे काय कायदेशीर प्रश्नांवरची उत्तरं आपल्या या व्हिडिओ आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळतील. आणि जर आपल्याला जर legal advice हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देते आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. मग पण संध्याकाळी सातशे सातशे आठच्या दरम्यान केला तर बेटर राहील, किंवा पहिलं व्हॉट्सअप मेसेज करा आणि मग नंतर कॉल करा, म्हणजे आपल्याला सविस्तर त्या विषयांवर बोलता येईल किंवा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातूनही आपल्याला कायदेशीर इन्फॉर्मेशन मिळत राहील. तर आपण आज पाहणार आहोत की जर पत्नीने खोटे खोटे की आरोप केले व त्याच्यावर पतीची जर बदनामी झाली असेल तर काय करू शकतो आपण. तर आमच्याकडे एक केस आली होती, एक मोरे म्हणून गृहस्थ होते, त्यांच्या स त्यांची पत्नी व मुलगा असे मिळून ऑफिसला आले होते. त्यांच्या त्यांच्या सुनेने त्यांच्यावर बदना चारशे आठ चारशे अठ्ठ्याण्णवची केस केली होती. हुंडा हुंडाबळी म्हणजे हुंडा माग मागण्यात आला याच्यासाठी चारशे अठ्ठ्याण्णवची केस तिने सासू, सासरे, पती, परत जे out of town out of state राहत आहेत त्याचे नणंद नंदावे यांच्यावर सगळ्यांवर केस केली होती. हे पूर्ण ही पूर्णतः खोटे आरोप होते व हे वृत्तपत्रात सुद्धा आलं होतं की अशा अशा को मोरे या कुटुंबाने हुंडाबळीसाठी पत्नीला त्रास दिला म्हणून हे वृत्तपत्रातसुद्धा आलं होतं. मग ते आमच्याकडे आलेलं असताना त्यांनी आम्ही काय ह्याच्यावर पर्याय करू शकतो हे त्यांच्याकडून विचारण्यात आलं होतं. तर लाखोचा हुंडा म्हणजे आम आम्ही असं करू शकत नाही, आमची परिस्थिती चांगली आहे, आमच्या स आमचं समाजात नाव आहे व आम्ही हे असं कृत्य केलेलं नाही आहे, पण आमची याच्यामुळे फार फार अशी बदनामी झालेली आहे, वृत्तपत्रात आलेलं आहे, पोलीस स्टेशनला आम्हाला वारंवार जावं लागलेलं आहे. त्यामुळे आम्ही ह्याच्यावर काय पर्याय करू शकतो किंवा खोटी कंप्लेंट आमच्यावर झालेली आहे चारशे अठ्ठ्याण्णवची, आम्ही असला कुठलाच छळ तिचा केलेला नाही आहे, हे त्यांच्याकडून सांगण्यात आले. तर आपण या जर पत्नीने जर आपल्यावर खोटी केस केली, खोटे आरोप केले किंवा हुंडाबळीचा खोटा आरोप केला किंवा आपली समाजात बदनामी झाली, पोलीस स्टेशनला चार लोकात चार वेळा विचारण्यात आलं किंवा मग आपल्याला शेजारचे किंवा मग नो जेव्हा नोटीस येईल आपल्याला तेव्हा विचारण्यात आलं की तुमचं एवढं प्रतिष्ठित कुटुंब असूनसुद्धा तुम्ही हुंडा मागता, हे जर चार लोकात जर आपल्याला विचारण्यात आलं तर ही सुद्धा बदनामी होते. त्यामुळे आपण जर पत्नीने खोटे आरोप करून आपली जर बदनामी केली समाजामध्ये तर आपण काय करू शकतो? तर तर आपण खोटी तक्रार दाखल केली असेल तर काय करू शकतो? तर आपण पहिलं आहे की तिला जेलमध्येही पाठवू शकतो. म्हणजे जर तिने जे आरोप आपल्यावर केलेले आहेत ते आपण खोडून काढू शकतो. म्हणजे जर तिने हुंडाबळीचा जो नंदन आणि नंदाव्यांवर जो आरोप केलेला आहे ते तर आउट ऑफ टाऊन असतात किंवा आउट ऑफ स्टेट असतात, तर ते प्रूफ होत नाही की त्यांनी हुंडाबळीचं केलेलं आहे, कारण का ते ह्या देशामध्येच नाही आहेत, तर ते तिचा छळ कसा करू शकतात हे आपण त्याच्यात प्रूफ करू शकतो. आणि दुसरं आहे की सिव्हिल डिफामेशन, म्हणजे आपण तिच्याकडून जे आपले जे हे आपले जी बदनामी झालेली आहे त्याच्यावर आपण तिला पाच लाख किंवा दहा लाख जी आपली काही बदनामी झाली आहे त्याची काही जी रक्कम असेल आपण ती मागू शकतो. पण सिव्हिल डिफॉर्मेशनची केस करताना आपल्याला स्टॅम्प ड्युटी ही भरावीच लागते. कुठेही खोटी तक्रार केली असेल, नोटे नोटीस पाठवली तर त्या नोटिसामध्ये चुकीचे जर मर मजकूर असतील तर तीसुद्धा बदनामी होते. किंवा मग त्याच्यामध्ये नोटिसामध्ये तिरहित व्यक्तीचा, थर्ड पार्टीचा जर म्हणजे जी पार्टी म्हणजे नणंद आणि नंदावे जे इन्व्हॉल्वच नाही आहे किंवा जे त्यांच्यासोबत राहत नाहीत, कधी तिला भेटलेलं नाही किंवा मग वारंवार भेटत नाहीत, अशांचंही त्याच्यात नाव टाकणे ही सुद्धा एक बदनामीच होते. व ती जर नोटीस जर कुणाच्या व्हॉट्सअप थ्रू आली असेल किंवा मग चार लोकांनी विचारले गेलेलं असेल की नोटीस का आली किंवा का कशासाठी आली किंवा तुम्ही असे एवढं प्रतिष्ठित कुटुंब असूनसुद्धा तुम्ही हुंडाबळी करता, हुंडा मागता सुनेकडून, हे असं जर विचारण्यात आलं असेल आज आलं असेल ही सुद्धा बदनामीच होते. तर आपण याच्यासाठी काय करू शकता, तर एक तिला जेलला पाठवण्यासाठी आपण तिने केलेले प्रत्येक आरोप आपण खोडून काढले पाहिजेत. जर तिने बदनामीचा आप आपल्यावर हुंडाचा जर आरोप केला असेल तर त्याच्या तिच्या विरोधात आपल्याकडे काही प्रूफ असतील किंवा मग जर समजा ती तिने ज्या थर्ड पार्टीचा वापर केलेला आहे, म्हणजे ज्याचं नाव टाकलेले आहे केस करताना चारशे अठ्ठ्याण्णवची, तर त्यावेळेस नणंद आणि नंदावे तिचे आउट ऑफ टाऊन असतात, हे सुद्धा आपण प्रूफ करू शकतो त्या केसमध्ये. आणि दुसरा पर्याय आहे म्हणजे सिव्हिल डिफॉर्मेशनची केस आपण करू शकतो. त्याच्यामध्ये काय आहे की आपण दोन प्रकार आहेत, म्हणजे एक जेलला पाठवणे आणि सिव्हिल डिफॉर्मेशन म्हणजे मध्ये आपण स्पेसिफिक रक्कम तिच्याकडून रिकवर करू शकतो रिकवर करू शकतो आणि जरी ती ती रक्कम जरी दिली नाही तरी तिला जेल होऊ शकते. म्हणजे सिव्हिल डिफॉर्मेशनने किंवा मग तिला जेल पाठवण्याने आपल्याला बऱ्याचशा गोष्टी फायदेशीर ठरतात. सिव्हिल डिफॉर्मेशनमध्ये आपल्याला तिच्याकडून रक्कमही मिळते आणि जर तिने रक्कम नाही दिली तर तिला जेलही होऊ शकते. तर आपण घटस्फोट किंवा मग पोटगी किंवा मग बाकी सगळ्या ज्या केसेस असतील त्याच्यातही आपल्याला हे फायदेशीर ठरू शकतं. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.